या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
भारताच्या एकता आणि अखंडतेसाठी मोलाचं योगदान देणारे भारताचे पहिले गृहमंत्री, उपपंतप्रधान, पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौड रॅलीचं आयोजन सोलापुरामध्ये करण्यात आलं होतं. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय एकता दौड रॅली काढण्यात आली. शहरातील अनेक मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि सोलापूरकर या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. शहरातील विविध मुख्य मार्गावरून ही राष्ट्रीय एकता दौड रॅली निघाली होती. यावेळी राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचं चित्रच आपल्याला ठिकठिकाणी जणू पाहावयास मिळालं. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या समवेत हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक मेजर बी डी बनसोडे, क्रीडा शिक्षक प्राध्यापक प्रमोद चुंगे, प्राध्यापक अरविंद नडखांबे, क्रिकेट प्रशिक्षक प्रकाश कंपली तसंच अनेक क्रिकेटचे खेळाडू आणि हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचे एनसीसी कॅडेट्स या रॅलीमध्ये सहभागी झालेले दिसून आले. यावेळी देशाची अखंडता आणि एकता टिकण्यासाठी अनेक नारे तसंच घोषणाबाजी करण्यात आली. या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण भारावून गेलं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.